जिल्ह्यातील पांधन रस्ते प्राधान्यानं करणार पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर. पालकमंत्र्यांच्या हस्ते पांधन रस्त्याचं भूमिपूजन. जिल्ह्यात पाचशे तेहतीस शेत पांधन रस्त्याची कामे मंजूर. आपला कृषीप्रधान देश आहे, त्यात शेतकऱ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. शेतकरी अडचणीत आला तर देश अडचणीत येतो. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करायचं असेल तर त्यांना सिंचन, वीज आणि उत्तम पांधन रस्ते देणं फार आवश्यक आहे. केंद्र आणि राज्य शासन यासाठी सातत्यानं काम करत आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पांधन रस्ते देण्यासाठी प्राधान्य देण्यात येणार. त्यासाठी जिल्ह्यात पांधन रस्त्याचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर हाती घेतला. यावर्षी पाचशे तेहतीस रस्त्याची कामे मंजूर झाली आहे. पांधन रस्त्यामुळे जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना लाभ होईल, असं प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. जिल्हा परिषदेच्या सिंधुताई सपकाळ सभागृहामध्ये आठ मे रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास पालकमंत्र्यांच्या हस्ते महात्मा गांधी राष्ट्रीय रा- ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वर्धा, सेलू व देवळी तालुक्यातील एकशे एकवीस मातोश्री शेत पांधन रस्त्याचं ई भूमिपूजन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमास मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रेहमान, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी सूरज गोहाड, जिल्हा परिषदेचे मुख्य लेखा व वित्त अधिकारी मनोज पाते, रोहयोचे उपजिल्हाधिकारी श्रीपती मोरे, कार्यकारी अभियंता शुभम गुडतवार आदी उपस्थित होते.